आपल्याकडे एकूण दोन वर्ग आहेत. पहिला वर्ग तालुका प्लेस, जिल्हा प्लेस आणि मोठ्या मोठ्या सिटीमध्ये म्हणजेच मेट्रो सिटीमध्ये राहणारा वर्ग आहे. असा दुसरा वर्ग जो की तांड्यावर, खेडेगावात, थोडंसं मोठ्या गावात राहणारा वर्ग आहे. ॲक्च्युली जर खरं पाहिलं तर मेट्रो सिटीमध्ये राहणारे हे सगळे लोक श्रीमंत आहेत. त्यांना एज्युकेशनचं महत्त्व माहीत आहे, कारण त्यांनी ऑलरेडी त्यांनी प्रॉपर एज्युकेशन घेतलेलं आहे. व्यापारी वर्ग आहे, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे आणि शिक्षणाचं त्यांना खूप खूप माहिती आहे. आता हे शिक्षण आपल्या मुलांना कसं द्यायचं, कुठं द्यायचं, त्यांना ओव्हरऑल नॉलेज आहे. इतकंच नाही तर त्यांना माहिती आहे की पाचवीमध्ये, सहावीमध्ये, सातवीमध्ये काय करायचं आहे, त्याचबरोबर आठवी, नववी, दहावीमध्ये काय करायचं आहे आणि एवढा सारा सेटअप ऑफ अभ्यास करून इलेव्हन ट्वेल्थमध्ये काय करायचं आहे ह्याची पूर्ण इन्फॉर्मेशन त्या एज्युकेटेड पालकांना ऑलरेडी आहे, कारण त्यांनी तसं शिक्षण घेऊनच ते पुढे आलेत. आता ते पालकवर्ग त्यांच्या मुलांना C B S E, I C S E, national, international स्कूलमध्ये ॲडमिशन्स देतात. ते स्कूल खरंच एकदम ब्रँडेड असतात. त्यांना लहानपणापासून C B S E, I C S सीचं प्रॉपर एज्युकेशन त्या मुलांना मिळतंय. इतकंच नाही, स्कूल झाल्यानंतर त्या मुलांना प्रायव्हेट कोचिंग क्लासेस लावतात, त्या मुलांकडनं प्रॉपर अभ्यास करून घेतात आणि त्यांना हे पण माहिती आहे की जर जीवनामध्ये सक्सेस व्हायचं असेल ह्या काळामध्ये तर आता सहावी सातवीपासून पाचवीपासून ऑलिम्पियाड लेवलची प्रिपरेशन, त्याचा अभ्यास वेगळा असतो आणि ते रात्रंदिवस त्या मुलाकडनं अभ्यास करून घेत असतात. बरं, अभ्यास करणारे किंवा सिटीमध्ये जे विद्यार्थी असतात एकूण चार लेवलचे असतात. पहिला लो, दुसरा मीडियम, तिसरा ॲव्हरेज आणि चौथा टॉपर. आता हे सगळेच विद्यार्थी शिकत असतात का? बिलकुल नाही. ह्यामध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी ॲव्हरेज आणि टॉपर आहेत. त्यांना माहिती आहे की ह्या मुलांना काय फिडिंग करायचे, काय प्रोव्हाइड करायचे, कसं प्रोव्हाइड करायचे आणि ॲक्च्युली कधी प्रोव्हाइड करायचे आणि ते प्रॉपर त्या मुलांना प्रोव्हाइड करतात. बघता बघता ते विद्यार्थी ज्या पप्पांनी, त्यांच्या वडिलांनी जो त्यांना जो रस्ता त्यांना दिलाय चालायला, एज्युकेशनचा जो डायरेक्शन त्यांना दिली आहे, ते विद्यार्थी प्रॉपर चालतात. अकरावी बारावीपर्यंत येतात आणि मग ते विद्यार्थी I I T, J double E, mains, advance, NEET ह्यासारखे एक्झाम आरामात आरामात क्रॅक करून आपलं सक्सेसफुल ते मिळवतात. दुसरा एक वर्ग जो मी तुम्हाला आत्ताच बोललो, जो की खेडेगावात राहतो, तांड्यावर राहतो, छोट्या गावात राहतो, मोठ्या गावात राहतो, तर अशा विद्यार्थ्यांना त्यांचे जे पालक वर्ग आहेत, कुणी शेतकरी आहे, कुणी रोजगारी आहे, कुणी छोटे दुकानदार आहेत, त्यांच्याकडे जास्त अमाऊंट, जास्त पैसा त्यांच्याकडे नाही आहे. आता ही अमाऊंट किंवा पैसा नसल्यामुळं ते विद्यार्थी एका गव्हर्नमेंट स्कूलमध्ये जातात. गव्हर्नमेंट स्कूल चांगल्या नाही आहेत असं बिलकुल नाही आहे, पण त्यामध्ये सुद्धा चार प्रकारचे विद्यार्थी असतात, लो, मीडियम, ॲव्हरेज आणि टॉपर.
आता लो मिडियम तर त्यांच्या त्यांच्या लेवलनुसार शिकतील, पण जे ॲव्हरेज आणि टॉपर मुलं आहेत अशा मुलांना प्रॉपर एज्युकेशन देणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या शेतकऱ्यांना हे पुढचं एज्युकेशन माहीत नाही आहे की ॲक्च्युली काय केलं पाहिजे, शिक्षण काय दिलं पाहिजे, शिक्षण कसं दिलं पाहिजे, ह्या पालकांना माहीत नसल्यामुळं त्या मुलांना प्रॉपर वे, प्रॉपर एज्युकेशन मिळत नाही आहे. हे विद्यार्थी मराठी मीडियमला शिकतात, हे विद्यार्थी स्टेट बोर्डला शिकतात, पण पुढं जाऊन त्यांच्यासमोर खूप मोठे मोठे आव्हान आहेत हे त्यांना आज माहीत नाही आहे. ह्या मुलांना जर आपण जर प्रॉपर एज्युकेशन दिलो, जे एज्युकेशन खरंच टॉप लेवलचं आहे, जे एज्युकेशन खरंच फिफ्थ सिक्स सेवन्थ एटपासून ह्या मुलांना, ह्या खेडेगावातील ॲव्हरेज किंवा टॉपर मुलांना जर आपण ऑलिम्पियाडचं एज्युकेशन जर फिफ्थपासून जर या मुलांना आपण जर ट्रेंड केलो तर हे मुलं शंभर टक्के रिझल्ट कमवू शकतात. कारण खेडेगावामध्ये सुद्धा खूप हुशार मुलं आहेत, खूप ब्रिलियंट मुलं आहेत, खूप शार्प मुलं आहेत. त्यांना जर योग्य जर मार्गदर्शन जर भेटलं तर ते विद्यार्थी एकदम रिझल्ट ओरिएंटेड, रिझल्ट शंभर टक्के ते मुलं देत असतात. पण त्या मुलांना प्रॉपर एज्युकेशन मिळत नाहीये. ह्याचं एकमेव कारण आहे, एकतर पालक सुशिक्षित नसणं, पालकांना एज्युकेशनबद्दल नॉलेज नसणं आणि पालकांकडं फीस नसणं. ह्या तीन गोष्टीमुळं काही जे डायमंड विद्यार्थी आहेत, काही स्पार्क असणारे जे विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थी आज त्या मुलं जीवनामध्ये सक्सेसफुल नाही आहेत. मग अशा विद्यार्थ्यांसाठी गेले तीन वर्षापासनं मी एकदम रूट लेवलला जाऊन ह्या विषयावरती खूप खूप अभ्यास करून मला इन्फॉर्मेशन जी काही मला भेटली त्यावरती मी पुढं प्रॉपर ॲनालिसिस करत गेलो. आणि आता जे तुम्हाला जे येणारे जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ एकदम करारी असतील, एकदम जबरदस्त इन्फॉर्मेशन्स तुम्हाला मिळणार आहे. मग हे जे इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळण्यासाठी तुम्हाला ह्या चॅनलबरोबर तुम्हाला सोबत राहावं लागेल. जे विद्यार्थी खेडेगावामध्ये आहेत, जे विद्यार्थी स्पार्क आहेत, जे विद्यार्थी खरंच टॉपर आहेत आणि जर त्या मुलांना जर एज्युकेशन आपण जर प्रॉपर दिलो, आता एज्युकेशन देणे म्हणजे काय, एक प्रॉपर प्लॅनिंग असतंय. सर प्रॉपर प्लॅनिंग म्हणजे काय, फिफ्थ सिक्स सेवन्थमध्ये काय करायचे, एट नाईन टेन्थमध्ये काय करायचे, तर ह्या मुलांना आपण फिफ्थपासनं प्रॉपर ऑलिम्पियाडची प्रिपरेशन करून घ्यावं लागेल. आता ऑलिम्पियाडची प्रिपरेशन करून घेणं म्हणजे त्याला भरपूर सारा पैसा लागतो, अमाऊंट लागते आणि ती अमाऊंट त्या शेतकऱ्या वर्गाकडं किंवा सेकंड वर्गाकडे ती अमाऊंट नाही आहे. तर त्याच्यासोबत, त्या विद्यार्थ्यांसोबत आता मी डी एस खेडकर त्यांच्यासोबत उभा राहणार आहे. आता कसं उभा राहणार आहे, त्यांना एज्युकेशन मी कसं प्रोव्हाइड करणार आहे, त्याबद्दल येणाऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन मिळणार आहे. त्यासाठी हा जो आपला चॅनल आहे ह्याला तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, बेल आयकन तुम्हाला क्लिक करावं लागेल. येणारे सगळे व्हिडिओज हे अतिशय अतिशय महत्त्वाचे आहेत. ह्याचा अर्थ एकच आहे की जे विद्यार्थी खेडेगावात आहेत, जे विद्यार्थी हुशार आहेत, ब्रिलियंट आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी प्रॉपर प्लॅनिंग किंवा त्यांचं पालकत्व घेणार आहे, प्रॉपर एज्युकेशन देणार आहे. येणाऱ्या काही वर्षामध्ये हेच विद्यार्थी एकदम मोठ्या मोठ्या एक्झाममध्ये हे टॉप केलेले असतील. आपण लवकरच येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण भेटणार आहोत. नमस्कार.